नमस्कार मित्रांनो, मी प्रियांका आपल्या सर्वांचे स्वागत करते आपल्या God is great YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्यातील बरेच जण स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असतील, स्वामी समर्थ महाराजांची नित्यनियमाने पूजा करत असतील, सेवा करत असतील. आपल्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांची एखादी प्रतिमा असेल किंवा मूर्ती असेल, त्या मूर्तीची, प्रतिमेची रोज त्या प्रतिमेला स्नान घालून, मूर्तीला स्नान घालून अभिषेक करत असतील. आणि जेव्हा आपल्या मनात असा एखादा प्रश्न येतो की मी जी काही सेवा करते, मी जी काही पूजा करते स्वामी समर्थ महाराजांची, ती सेवा आपल्या स्वामी समर्थ महाराजांपर्यंत पोहोचत आहे का, असा प्रश्न तुमच्या मनात कधी आला आहे का? तर मित्रांनो, बऱ्याच जणांमध्ये असा प्रश्न नक्कीच आला असेल. तर मित्रांनो, ती पूजा केल्यानंतर, ती सेवा केल्यानंतर महाराजांनी एखादा संकेत आपल्याला द्यावा की तू जी काही पूजा करतोयस, जी काही सेवा करतोयस, ती माझ्यापर्यंत पोहोचत आहे, असा एखादा संकेत कळावा आपल्याला, अशी आपल्या प्रत्येकाची इच्छा असते. तर मित्रांनो, असा साक्षात्कार एका स्वामी सेवेकरी ताईंना झालेला आहे आणि तो अनुभव मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मित्रांनो, या ताई सांगतात की मी स्वामी समर्थ महाराजांची भक्त आहे आणि मी माझ्या घरामध्ये एकटीच देवाला मानते, इतर कोणीही माझ्या घरामध्ये देवाची पूजा करत नाही, देवघरात जातही नाही. तर माझे पती आहे ते देवधर्म पाळत नाही, ते मानतच नाहीत. मग मी काही जबरदस्ती करून त्यांच्याकडून देवाची पूजा करून घेऊ शकत नाही. कारण का, तर देवाची पूजा जर जबरदस्तीने केली, जबरदस्ती करून त्यांच्याकडून मी जर करून घेतलं तर देव आपल्याला कधीही पावणार नाही. त्यापेक्षा मीच माझ्या देवाची पूजा करेन, मीच का असेल ती सेवा करेन, असं ते ताई सांगतात. तर एकदा काय झालं, रविवारचा दिवस होता आणि मी स्वामी समर्थ महाराजांची, इतर देवांची पूजा वगैरे केली आणि आरती वगैरे झाली आणि त्यानंतर पांढऱ्या रंगाचं फूल मी स्वामी समर्थांच्या प्रतिमेवर लावलं होतं आणि सगळं झाल्यानंतर मी माझ्या कामाला गेली. कामाला गेल्यानंतर दुपारी बरोबर, रविवारचा दिवस होता, दुपारी 12च्या नंतर मला मासिक पाळी आली आणि मासिक पाळी आली त्यामुळे मी काही 4 दिवस देवघरामध्ये गेलीच नाही आणि माझ्या व्यतिरिक्त इतर कोणीही देवघरात जातही नाही, कारण तिथे पूजा करतच नाहीत. मीच एकटी देवाला मानते, तर मीच देवाची पूजा करते. तर झालं असं की रविवार ते गुरुवारपर्यंत कोणीही देवघरात गेलं नाही, देवाची पूजा केली नाही, कोणीही देवाचं फूल कोणी काढलं नाही, दुसरे फूल कोणी लावले नाही. तर मी गुरुवारच्या दिवशी माझे 4 दिवस झाल्यानंतर सर्व आवरून मी देवपूजा करायला देवघरात गेली.
गुरुवार होता. देवघरात गेल्यानंतर मी जेव्हा स्वामींच्या प्रतिमेकडे पाहिलं तेव्हा अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी आलं, माझ्या अंगावर काटा आला. मित्रांनो, काय झालं तर जे मी रविवारच्या दिवशी जे स्वामी समर्थांच्या महाराजांच्या प्रतिमेवर फूल लावलं होतं पांढऱ्या रंगाचं, ते फूल ज्या दिवशी मी लावलं होतं त्यानंतर 4 दिवसांनी मी गुरुवारी गेली, बरोबर. तर गुरुवारी गेल्यानंतर ते फूल मी पाहिलं तर ते फूल अजिबात असे ओशाळल्यासारखं झालं नव्हतं, तर ते फूल जसं मी लावलं होतं तशाच्या तसं ताजं तवानं होतं, अजिबात ते असं घाण झालं नव्हतं किंवा हे झालं नव्हतं, ओशाळल्यासारखं झालं नव्हतं, अगदी टवटवीत होतं. आणि ते जेव्हा मी फूल पाहिलं तर मला अक्षरशः माझ्या डोळ्यातून पाणी आलं आणि माझ्या अंगावर काटा आला. स्वामी समर्थांनी त्याच वेळी मला साक्षात्कार दिला आणि सांगितलं की बाळा तू घाबरू नको. त्या फुलाच्या माध्यमातून मला सांगितलं, बाळा तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि एवढा मोठा माझ्या बाबतीत अनुभव मला आला स्वामी समर्थ महाराजांच्या की मी धन्य झाले. कसं आहे, आपण देवाची जेव्हा पूजा करतो, आज पूजा केली, देवांना फुलं लावली, दुसऱ्या दिवशी पूजा करायला गेलो की ती फुलं आपण काढतो, दुसरे लावतो आणि ती फुलं एकदम खराब झालेली असतात किंवा थोडीशी ओशाळ्यासारखी दिसत असतात. पण या ताईंच्या बाबतीत काय झालं तर ताईंनी रविवारी फूल लावलेलं, रविवारच्या नंतर ते गुरुवारी डायरेक्ट तिथे गेले देवघरामध्ये आणि त्यांनी पाहिलं तर ते फूल तसेच्या तसं अगदी टवटवीत होतं, नाही खराब झालेलं, नाही ओशाळ्यासारखं झालेलं. तर एवढा छान अनुभव त्या ताईंना आला. बघा मित्रांनो, या ताईंच्या, या सेवेकरी ताईंच्या अनुभवातून आपल्याला काय शिकायला मिळतं तर या ताईंची अगदी स्वामी समर्थांबद्दल जी भाव आहे, त्यांच्या प्रती जे असणारे प्रेम आहे ते अगदी मनापासून आहे. ते मनापासून त्या स्वामी समर्थ महाराजांची पूजा करत होते आणि महाराजांना इतर घरातील कोणीही व्यक्ती पूजा करत नव्हते, पण ताई पूजा करत होते आणि स्वामी समर्थ महाराजांनी त्या फुलाच्या माध्यमातून त्यांना दाखवून दिलं की तू घाबरू नकोस, इतर कोणीही पूजा करत नाही, पण तू माझी अगदी मनापासून पूजा करते, तर मी तुझ्या सदैव पाठीशी आहे, तू अजिबात घाबरू नको, निश्चिंत राहा. तर असा छान अनुभव या ताईंना आला आणि या ताईंच्या अनुभवातून मित्रांनो आपल्या जे स्वामी समर्थ महाराजांवर आपला जो विश्वास आहे तो अधिक दृढ झाला आहे, अधिक वाढलेला आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, कधीही तुम्हाला जी सेवा करायची असेल, जी पूजा करायची असेल ती अगदी मनापासून करा आणि चमत्कार बघा. आपण जी सेवा करतो ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचत आहे. या कुठल्या ना कुठल्या माध्यमातून तुम्हाला स्वामी दाखवून देतील, तुम्हालाही असा छान अनुभव येईल. कारण माझ्या बाबतीत का होतं मी तुम्हाला सांगते इथे. तर मित्रांनो, मी जेव्हा स्वामी समर्थ महाराजांची पूजा करते, सेवा करते, आणि मी स्वामींना फूल लावते, बरोबर. तर ते फूल लावल्यानंतर मी स्वामींना सांगते की स्वामी आज माझी पूजा झालेली आहे, सेवा झालेली आहे. आणि मी स्वामींना सांगते की पूजा वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे, सेवा पण छान प्रकारे झालेली आहे, पण मला आज संकेत द्या. असंच मी रोज बोलते की ते फूल खाली पडू द्या, आज दिवसभरात ते केव्हाही फूल ते खाली पडू द्या. मग मी तिथे थोडा वेळ थांबतो, तिथे पडलं तर ठीक, नाहीतर मी दिवसभरामध्ये जेव्हा कधी जाईल देवघरामध्ये तेव्हा मी बघते की आज फूल पडलेलं आहे का. तर सांगू का खरं, त्यावेळी ते फूल पडलेलं असतं. म्हणजे त्या दिवसभरात केव्हा तरी दुपारी किंवा संध्याकाळी ते फूल ते पडलेलं असतं. आणि माझ्या बाबतीत असं खूप वेळा झालेलं आहे की मी स्वामी समर्थ महाराजांना सांगितले की स्वामी फूल पाडा खाली, मला खूप बरं वाटतं तुम्ही जेव्हा हे फूल पाडता तेव्हा. आणि खरंच त्यावेळी अगदी 5 मिनिटाच्या आतमध्ये स्वामी माझे फूल खाली पाडतात आणि एवढं माझ्या मनाला बरं वाटतं ना, मी काय सांगू तुम्हाला, एवढी मी खुश होते, एवढी मी खुश होते की प्रत्येक वेळी जेव्हा मी गुरुचरित्र अध्याय 14वा आणि 18वा अध्याय मी जेव्हा वाचायला घेते आणि एकदा माझं पहिल्यांदा मी चालू केलं होतं वाचायला सुरुवात केली होती तेव्हाचा माझा एक स्वतःचा तुम्हाला अनुभव सांगते. छानपैकी मी अगरबत्ती वगैरे लावली आणि खूप छान असं सेवा वगैरे माझी झाली, गुरुचरित्र अध्याय वाचला, 14वा 18वा अध्याय वाचत होती आणि संपला अध्याय. तेव्हा काय झालं, मी दत्तगुरूंना फूल लावलं होतं वरती आणि अध्याय वाचत होती. अध्याय वाचून झाल्यानंतर लास्टला मी असं बोलली, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, आणि डोळे उघडले. डोळे उघडले तर समोर बघते तर काय, दत्तगुरूंनी ते जे मी फूल लावलं होतं ते खाली, दत्तगुरूंचं फूल खाली पडलं. आणि अक्षरशः मी ते पाहिल्यानंतर मी भारावून गेली आणि एवढी खुश झाली की माझ्या बाबतीत असं घडू शकतं. मी जी काही सेवा करते ती सेवा माझ्या देवापर्यंत पोहोचलेली आहे. तो संकेत माझ्यासाठी होता दत्तगुरूंनी दिलेला. आणि तेव्हापासून मी कधीही सेवा करायची सोडली नाही, अगदी मनापासून सेवा करते आणि मला जे काही पाहिजे ते स्वामी अगदी भरभरून मला देत आहेत. मला अजून काय पाहिजे? आपल्याकडे जे काही आहे त्यामध्ये आपण समाधानी राहिलं पाहिजे. हा माझाही तुम्हाला अनुभव सांगितला आणि मी आज त्या ताईंचासुद्धा अनुभव सांगितलेला आहे. तर हे अनुभव तुम्हाला कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमचे जे काही अनुभव असतील, स्वामी समर्थ महाराजांचे जे अनुभव आले असतील, प्रचिती आली असेल तर ते तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता. माझा नंबर मी तुम्हाला इथे देत आहे, त्या नंबरवरती तुम्ही मला व्हॉट्सअप करा आणि तुमचा अनुभव मला लिहून पाठवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.